हाय फ्रेंड्स, कसे आहेत तुम्ही सगळेजण? तर डब्यात किंवा टिफिनमध्ये वगैरे देण्यासाठी किंवा दुपारच्या जेवणात किंवा संध्याकाळी जेवणासाठी असं पटकन काहीतरी बनवायचं असेल तर ही रेसिपी नक्की बनवून बघा. इथे मी पॅन गरम करून ठेवले, त्याच्यामध्ये दोन चमचे तेल टाकले आणि त्याच्यामध्ये एक शिमला मिरची चौकोन आकारमध्ये कापून आणि एक अर्धा कांदा तो पण चौकोन आकारमध्ये कापून याच्यामध्ये फ्राय करून घेतले. बघा, दोन तीन मिनटं याला फ्राय करून घेतलं आणि आपण असं काढून घेणार आहे. थोडंच फ्राय करून घ्यायचं याला. आणि याच्यामध्ये मी पन्नास ते शंभर ग्रॅम पनीर टाकलेलं आहे. जेवढं तुम्हाला पनीर पाहिजे तेवढं तुम्ही तेवढं फक्त शॅलो फ्राय आपण दोन मिनटं याला करून घेणार. तुम्हाला नसेल करायचं तर नाही केलं तरी होऊ शकतं, कारण पनीर तसं पण चांगलं लागतं खायला. तर इथे मी दोन मिनटं याला शॅलो फ्राय करून घेतलेलं. बघा, त्याच्यामुळे कसं गोल्डन कलर आलेला आहे त्यांना. तुम्हाला नसेल करायचं तर नाही केलं तरी होऊ शकतं, कारण पनीर आपण तसं पण खाऊ शकतो त्याच्यासाठी. इथे दोन मिनटं मी फ्राय करून घेतलं आणि हे काढून घेतलेलं आहे एका प्लेटमध्ये. इथे मी आता ग्रेव्ही तयार करून घेणार आहे. त्यासाठी एक टोमॅटो घेतला आहे आणि एक कांदा घेतला आहे चिरून. त्याच्यामध्ये तुम्ही पाच सहा किंवा चार पाच काजू टाकू शकता, एक अद्रक तुकडा आणि लसूणच्या पाकळ्या चार पाच, आणि याची पेस्ट मस्तपैकी करून घ्या. आणि जे आपण याच्यामध्ये तेल हे केलं होतं त्याच्यातच परत मी आता दोन चमचे तेल टाकणार आहे आणि ही पेस्ट आपण टाकून मिक्स करून घेणार आहे. त्याच्यामध्येच आपण पेस्ट टाकणार आहोत मस्तपैकी ग्रेव्हीसारखी. हे बघा, पेस्ट टाकून घेतलेली. ही रेसिपी आवडली तर नक्की लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तर ही इथे दोन मिनटं हिला थोडी शिजवून घेऊया आणि नंतर आपण त्याच्यामध्ये मसाले ॲड करून घेऊया. दोन मिनटं कुक केल्यानंतर, कारण कच्चंच सगळं घेतलं त्यामुळे थोडं शिजवली तर चांगली होते. तर ती आपण क फ्राय पॅन टाईपमध्ये कुक करतो आहे त्याच्यामुळं जास्त वेळ पण लागत नाही. तर इथे मी दोन ते तीन चमचे दही घेतले आणि त्याच्यामध्ये आपण सर्व मसाले ॲड करणार आहोत. जसं तुम्हाला आवडीनुसार तुम्ही मसाले याच्यामध्ये टाकू शकता. इथे मी अर्धा चमचा हळद टाकलेली आहे, ते अर्धा चमचा गरम मसाला टाकला आहे आणि दोन चमचे लाल तिखट टाकले. जेवढे तुम्हाला तिखट हवं तेवढे तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता. दोन चमचे अर्धा चमचा गरम मसाला टाकलेला आहे. थोडासा किचन किंगचा मसाला किंवा धने जिरे पावडर पण तुम्ही याच्यामध्ये थोडं टाकू शकता. आणि हे सर्व मसाले आपण मिक्स करून घेऊ. आणि या रे पूर्ण याच्या हे मस्तपैकी आता थोडं कुक झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण हे मसाले टाकणार आहोत.
कारण ग्रेव्ही जोपर्यंत चांगली शिजत नाही तोपर्यंत त्याला चव येणार नाही म्हणून. तर आता ह्याच्यामध्ये मसाले आपण ॲड केलेले. तुम्हाला दहीमध्ये नसेल टाकायचं तर तसंच तुम्ही ॲड केलं तरीसुद्धा चालू शकतं. हे बघा, मी हे मिश्रण याच्यामध्ये टाकले आणि मस्तपैकी याला आता दोन तीन मिनटं याला चांगलं शिजवून घेऊया आपण. हलवून शिजवून घ्या, कारण दही आहे तर कधी असं वाटतं की गॅसवर फाटायचं वगैरे, त्याच्यामुळं दोन मिनटं फक्त असं होऊन घेतलं की ते लगेच शिजवायला तयार होईल. तर इथं मी कवर करून पाच मिनटं याला शिजवून घेणार आहे मस्तपैकी ऑइल स्प्रेड होईसपर्यंत. बघा, हे पूर्णपणे त्यातलं पाणी गेलेलं आहे, मस्तपैकी मिश्रण किंवा ग्रेव्ही आपली शिजलेली आहे. याच्यामध्ये आपण थोडंसं गरम पाणी टाकणार आहोत. गरम पाणीच टाका, त्याच्यामुळे ते चांगलं ग्रेव्ही ही आपली म्हणजे परत शिजण्यासाठी तयार होईल. कारण जर थंड पाणी टाकलं तर त्याच्यामध्ये ती परत कुक व्हायला परत वेळ लागेल. त्यासाठी जेवढं तुम्हाला ग्रेव्ही पाहिजे तेवढी तुम्ही याच्यामध्ये पाणी टाकू शकता. थिक ग्रेव्ही पाहिजे असेल तर कमी पाणी टाका आणि जर जरा फक्त अशी ग्रेव्ही पाहिजे असेल तर थोडे पाणी, गरम पाणी जास्त टाकलं तर होईल. तर इथे आपल्याला मी एक ते दोन कप पाणी टाकून परत याला पाच मिनटं शिजवले आणि ते बघा ते मस्तपैकी आपली वरती तेल सुटायला लागलं. तर मस्त आपली ग्रेव्ही ही चांगली शिजलेली. आणि याच्यामध्ये ज्या आपण भाज्या तळून घेतलेल्या आहेत त्या भाज्या सर्व टाकून घ्यायचे आणि सर्व मिक्स करून घ्यायचे. ही आपली कढाई पनीरसारखीच भाजी मस्तपैकी घरच्या घरी आणि कमी साहित्यात कमी याच्यात मस्तपैकी ही रेसिपी तयार होईल. टिफिनमध्ये किंवा सकाळी याच्यामध्ये पण दे आपल्याला जेवणासाठी बनवू शकता पटकन असं. याच्यामध्ये एक चमचा मी किचन किंग मसाला टाकला, कारण दररोज दररोज आपण डाळ भात भाजी वगैरे खाण्यापेक्षा असं काहीतरी कधीतरी असं वेगळं खायला हॉटेलमध्ये जाण्यापेक्षा घरीच केलेलं बरं वाटतं. इथे मी थोडं धने जिरे पूड टाकलेली आणि इथे मीठ चवीनुसार टाकून घेतलेलं आहे आणि हे सर्व मिक्स करून परत आपण त्याला दोन मिनटं शिजवून घेणार. तर इथे आता थोडी ग्रेव्ही मला कमी वाटते.